आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरातल्या मसाल्याच्या डब्यात ना एक छोटासा पण जबरदस्त खजिना लपलेला असतो आणि तो म्हणजे दालचिनी. हो, तीच जिला आपण चवीसाठी ओळखतो, पण आज आपण तिचे ते गुण उलगडणार आहोत जे आरोग्यासाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाहीयेत. जरा विचार करा, याच साध्या दिसणाऱ्या मसाल्यामध्ये जर महिलांच्या आरोग्याचं एखादं मोठं रहस्य दडलं असेल तर काय वाटतं? चला तर मग या प्रवासात एकत्र मिळून याचं उत्तर शोधूया. ठीक आहे, चला तर मग थेट याच्या मुळाशी जाऊया. म्हणजे दालचिनी म्हणजे नेमकं काय आणि तिचा हा झाडाच्या सालीपासून ते औषधापर्यंतचा प्रवास कसा झालाय हे आधी समजून घेऊया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर दालचिनी म्हणजे एका विशिष्ट झाडाच्या खोडाची वाळवलेली आतली साल. बस इतकंच. किती सोपं आणि नैसर्गिक आहे, नाही का?
आणि ऐका, हा काही आजचा किंवा कालचा शोध नाहीये. हजारो वर्षांपासून आपल्या आयुर्वेदात दालचिनीला फक्त एक मसाला नाही, तर एक अत्यंत शक्तिशाली औषध म्हणून ओळखलं जात आहे. विचार करा.
बरं, आता येऊया त्या मुख्य भागाकडे, ज्याची आपण सगळेच वाट पाहतोय. विशेषतः महिलांच्या आरोग्यासाठी दालचिनी कशी एक गेम चेंजर ठरू शकते. चला, हे आपण 5 महत्त्वाच्या फायद्यांमधून पाहूया.
एक नाही, दोन नाही, तर तब्बल 5. हो, असे 5 जबरदस्त मार्ग आहेत ज्यांनी दालचिनी महिलांच्या आरोग्याला आधार देऊ शकते. चला तर मग एक एक करून हे फायदे उलगडून बघूया. यादीतला पहिलाच फायदा हा अनेक जणींसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मासिक पाळीच्या वेदना. ही एक इतकी सामान्य समस्या आहे, पण ती किती त्रासदायक ठरू शकते हे ज्याचं त्यालाच माहिती.
पण प्रश्न हा आहे की दालचिनी हे करते तरी कसं? तर बघा, तिचा मूळ गुणधर्म आहे शरीरात उष्णता निर्माण करण्याचा. आणि हीच उष्णता काय करते तर रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे वेदना कमी होतात आणि पोटात जे क्रॅम्प्स येतात ना, ते शांत व्हायला खूप मदत मिळते.
आता पुढचा मुद्दा, आणि हाही तितकाच महत्त्वाचा आहे, तो म्हणजे हॉर्मोनल असंतुलन. PCOD किंवा PCOS सारख्या समस्यांमध्ये तर हार्मोन्सचं संतुलन राखणं हे खूप मोठं आव्हान असतं.
आणि इथेच दालचिनी एक आशेचा किरण म्हणून समोर येते. ती हॉर्मोन्सना संतुलित करायला मदत करते, पाळी नियमित करायला मदत करते आणि यामुळं PCOD PCOSच्या मॅनेजमेंटमध्ये एक मोठा आधार मिळतो.
तिसरा फायदा हा तर अनेकांच्या फिटनेस गोलशी जोडलेला आहे आणि तो म्हणजे निरोगी वजन राखणं.
आणि यासाठी ना दालचिनीकडे जणू एक सुपर पॉवर आहे. ती काय करते तर शरीराची चयापचय क्रिया म्हणजेच आपला मेटाबॉलिझम वाढवते. आणखी सोप्या शब्दात सांगायचं तर ती फॅट बर्निंगच्या प्रक्रियेला वेग देते, जे वजन नियंत्रणासाठी किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला माहितीच आहे.
आता चौथा फायदा हा थेट आपल्या एनर्जी लेव्हल्सशी आणि एकूणच आरोग्याशी जोडलेला आहे आणि तो आहे रक्तातील साखरेची पातळी सांभाळणे. दालचिनी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवायला खूप मदत करते आणि म्हणूनच विशेषतः ज्या महिला मधुमेहाचा सामना करत आहेत त्यांच्यासाठी हा मसाला आहारात असणं खरंच खूप फायदेशीर ठरू शकतं. आणि आता पाचवा आणि शेवटचा फायदा, हा म्हणजे आपल्या शरीरासाठी जणू एक नैसर्गिक संरक्षण कवच तयार करण्यासारखं आहे.
हे होतं कसं? तर असं आहे की दालचिनीमध्ये अँटीऑक्सिडंटचा अक्षरशः खजिना भरलेला आहे आणि हेच शक्तिशाली घटक आपल्या शरीराला सर्दी खोकल्यासारख्या सामान्य इन्फेक्शन्सपासून वाचवतात आणि आपली प्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी मजबूत करतात.
हे सगळे फायदे ऐकल्यावर मनात पहिला प्रश्न येतो की ठीक आहे, पण मग याचा वापर रोजच्या आयुष्यात करायचा कसा? बरोबर? तर जास्त वेळ न घालवता आपण आता नेमकं तेच पाहणार आहोत. दोन अगदी सोप्या आणि प्रभावी पद्धती आहेत, लक्षात ठेवा. पहिली, याला आपली सकाळची सवय बनवा. रोज सकाळी उपाशीपोटी एका कप कोमट पाण्यात फक्त अर्धा चमचा दालचिनी पूड मिसळायची आणि प्यायची. आणि दुसरी पद्धत म्हणजे आठवड्यातून 2 ते 3 वेळा दालचिनीचा आरोग्यदायी काढा प्या.
पण एक मिनिट थांबा. कोणताही उपाय नैसर्गिक असला तरी तो डोळे झाकून करायचा नसतो, नाही का? त्याचे काही नियम आहेत आणि ते नियम जाणून घेणं खूप खूप महत्वाचं आहे.
त्यामुळे आता जो भाग आपण पाहणार आहोत त्याकडे जरा विशेष लक्ष द्या. ही माहिती आपल्या सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी आहे. फक्त 3 सोपे पण अत्यंत महत्त्वाचे नियम आहेत. पहिला, कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त चांगली नाही, त्यामुळे दालचिनीचं सेवन प्रमाणातच करा. दुसरा, गरोदर असाल किंवा बाळाला स्तनपान देत असाल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय याचा वापर अजिबात करू नका. आणि तिसरा महत्त्वाचा नियम, जर आधीपासूनच काही आजार असेल तर कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे बंधनकारक आहे.
तर ह्या सगळ्या चर्चेचा सारांश काय? तोच जो आपण अगदी सुरुवातीला म्हटलो होतं. मसाला अगदी छोटासा आहे, पण त्याचा प्रभाव कितीतरी मोठा आहे.
हे वाक्य सगळं काही सांगून जातं नाही का, की निसर्गाने दिलेली ही छोटीशी दालचिनी महिलांच्या आरोग्यासाठी खरंच एक मोठं वरदान ठरू शकते. फक्त गरज कशाची आहे तर योग्य माहिती घेऊन योग्य प्रमाणात तिचा वापर करण्याची. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की आपल्याच स्वयंपाकघरात, आपल्या आजीच्या बटव्यात असे आणखी कितीतरी नैसर्गिक खजिने असतील जे फक्त पुन्हा एकदा शोधले जाण्याची वाट पाहतायत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?